मुलाने प्रेमविवाह केल्याच्या रागातून वडील आणि भावाने मारहाण करून त्याचा खून केला. ही घटना पिंपरी देशमुख येथे आज दिनांक दहा जून रोजी उघडकीस आली आहे. या प्रकरणी ताडकळस पोलिसांनी मृत तरुणाचे वडील आणि भावाला ताब्यात घेतले आहे. गोविंद महादेव अवकाळे वय वर्ष पंचवीस, राहणार पिंपरी देशमुख असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर वडील महादेव अवकाळे वय पन्नास वर्ष व भाऊ व्यंकटेश अवकाळे वय तेवीस वर्ष अशी संशयित आरोपींची नावे आहेत. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. याबाबत अधिक माहिती अशी की पिंपरी देशमुख येथील गोविंद याने गावातीलच एका तरुणीशी दोन महिन्यांपूर्वी आळंदी येथे प्रेमविवाह केला होता. या प्रेमविवाहामुळे नेहमी गोविंदच्या घरात वाद होत होते. दरम्यान लग्न झाल्यावर गोविंद हा पत्नीला घेऊन पुण्याला राहण्यासाठी गेला होता. शिरकापूर येथे तो खाजगी नोकरी करत होता. गोविंदाच्या पत्नीने सांगितले की शनिवारी आठ जून रोजी दुपारी दोन वाजता गोविंदला फोन करून त्याच्या वडिलांनी गावाकडे बोलावून घेतले. मी गोविंद यांना गावाकडे जाण्यास विरोध केला, मात्र गोविंद गावाकडे गेले. त्यानंतर वडील महादेव आणि भाऊ व्यंकटेश यांनी शेतातील आखाड्यावर गोविंदच्या डोक्यावर व मानेवर गंभीर मारहाण केली. जखमी गोविंद यास शेजाऱ्यांनी जिल्हा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. या घटनेनंतर ताडकळस पोलीस ठाण्याचे एपीआय कपिल शेळके, पोलीस उपनिरीक्षक शिवकांत नागरगोजे, पोलीस उपनिरीक्षक गजानन काठेवाडे, आपाराव वऱ्याडे पंचनामा केला. पुढील तपास पोलीस करत आहेत.